शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरेंशी गद्दारी केल्यानंतर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना जेव्हा वर्षा बंगल्यावरून घरी जावं लागलं, अशा या ऐन वेळेमध्ये सध्या कोकणातील हा आमदार टेबलावरती नाचून अक्षरशः मोठमोठ्याने हुंदडे घालत नाचत होता. या नाचण्याची सल शिवसैनिकांच्या मनात अजूनपर्यंत सलत असते आणि याच कारणास्तव आता उद्धव ठाकरेंनी या आमदाराचा करेक्ट कार्यक्रम करण्यास चहू बाजूनी नाकेबंदी आणि या आमदाराला घरी बसवण्यासाठी तजवीज केली. ठाकरेंनी भाजपचा दुसरा आमदार लावला गळाला. मित्रांनो, बातमी येते थेट कोकणातून, सविस्तर बातमी जाणून घेऊया. उद्धव ठाकरे अतिशय संयमी आणि विकास पुरुष नेतृत्व, महाराष्ट्रात त्यांची कुटुंब प्रमुख म्हणून अशी ओळख निर्माण झाली आणि 2 वर्षामध्ये कोविड काळात उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राला सांभाळलं. तसंच आता महाराष्ट्र उद्धव ठाकरेंना पुढील कित्येक काळ सांभाळणार असे म्हणत असतानाच आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी 22 ला शिंदेंच्याशी गद्दारी केली आणि आमदारांना फोडलं. परंतु एकेका आमदारांना त्यांच्या घरी बसवणार, त्यांना पुन्हा राजकारणात दिसणार नाही असा उद्धव ठाकरेंनी पवित्रा घेतला आणि त्या त्या आमदारांविरोधात तोडीस तोड उमेदवार देण्यास सुरुवात केली. बातमी येते कर्जतमधून. कर्जतमध्ये महेंद्र थोरवे या आमदारांनी उद्धव ठाकरेंशी पंगा घेतला. आता त्यांना तो पंगा महागात पडतोय, कारण की भाजपचे आमदार असलेले सुरेश लाड ठाकरेंची मशाल हातात घेत आहेत. नितीन सावंत यांना पाठिंबा देऊन त्या छुप्या पाठिंब्याने महेंद्र थोरवेंना घरी कसे बसवता येईल याची मातोश्रीवरती सर्वात मोठी चर्चा झाली. आणि सुरेश लाड हे गेल्या 2 वर्षापूर्वी भाजपमध्ये प्रवेश करून तिथे स्थायिक झाले होते. त्यांनी सगळीकडे भाजपा वाढवली. आता मात्र नितीन सावंतांच्या पाठीमागे मशाल धरून ते येणाऱ्या विधानसभेला महेंद्र थोरवेंना घरी बसवणार आहेत. जर नितीन सावंत आणि महेंद्र थोरवे यांना हरवण्यासाठी सुरेश लाडांची मदत झाली तर हा पराभव 100% होणार असं स्थानिकांचं मत आहे. दोघांची मतं एकत्र होऊन राज्याच्या राजकारणात खूप मोठा भूकंप होईल असंही सध्या बोललं जात आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी महेंद्र थोरवेंचा करेक्ट कार्यक्रम केला आहे.